लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच medu vade खायला खूप आवडतात, पण घरी बनवायचं म्हटलं की घरी खूप किचकट वाटतात. पाहिजे तसे परफेक्ट असे हे medu vade बनत नाही. बऱ्याच वेळेस ते तेलकट होतात किंवा शिवाय गोल गरगरीत देखील होत नाही आणि जेव्हा आपण वडा तेलात सोडतो तेव्हा तेल अंगावर उडण्याची भीती वाटते, त्यामुळे बरेच जण घरी बनवायला कंटाळा करतात. तर आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या ट्रिकने अजिबात तेलकट न होणारे मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार असे हे medu vade घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्याचसोबत मस्त चटपटीत अशी चटणी देखील पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप सफेद उडदाची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. डाळ सुरुवातीला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर भरपूर पाणी घालून याला आपल्याला रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. डाळ इथे आपली अगदी परफेक्ट अशी भिजलेली आहे. जर समजा तुम्ही रात्री डाळ भिजवायला विसरला तर सकाळी सुद्धा तुम्ही कोमट पाण्यामध्ये साधारण चार ते पाच तासांसाठी ही डाळ भिजवून घेऊ शकता. तर आता आपण डाळ वाटायला घेणार आहोत. त्यासाठी घरातलं शक्य असेल तर आपल्याला छोटंच मिक्सरचं भांडं इथे वापरायचं आहे. आता या भांड्यामध्ये आता आपण ही डाळ काढून घेणार आहोत. झाऱ्याच्या मदतीने मी ही डाळ यामध्ये काढून घेते. पाणी इथे आपल्याला वापरायचं नाही आहे. पाणी आपल्याला डाळीमधलं जे आहे ते निथळून घ्यायचं आहे आणि फक्त डाळ मी यामध्ये काढून घेते. डाळ जास्त आहे त्यामुळे मी दोन ते तीन बॅचेसमध्येही वाटून घेणार आहे. आणि इथे आपल्याला अजिबात पाण्याचा वापर न करता फक्त डाळच मिक्सरमधून बारीक अशी वाटून घ्यायची आहे. खूपच गरज वाटली, तुम्हाला असं वाटतंय की डाळ वाटल्याच जात नाही, तर साधारण तुम्ही एखादा चमचा फक्त यामध्ये पाणी घालून ही डाळ वाटून घेऊ शकता. तर हे पहा, अजिबात पाणी न वापरता फक्त मिक्सर चालू बंद करत इथे मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने एकदम बारीक अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही डाळ वाटताना खूप पाण्याचा वापर केला तर आपलं जे बॅटर आहे ते पातळ होईल, त्याला व्यवस्थित असे वड्यांना आकार देता येणार नाही आणि आपले जे वडे आहे ते खूपच तेलकट होतात. त्यामुळे पाण्याचा वापर न करता आपल्याला मिक्सरमधून ही डाळ अशा पद्धतीने वाटून घ्यायची आहे. तर आता ही वाटलेली डाळ एका मोठ्या पातेल्यामध्ये इथे मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेली सर्व डाळ इथे मी मिक्सरमधून एकदम बारीक अशी वाटून घेते. तर इथे मी घेतलेली सर्व डाळ मिक्सरमधून बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला हाताच्या मदतीने साधारण तीन ते चार मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. जेवढं पीठ छान असं आपण फेटून घेऊ तेवढं हे पीठ हलकं फुलकं होतं आणि वडेसुद्धा मस्त हलके आणि जाळीदार असे तयार होतात. तर तुमच्याकडे जर बीटर असेल तर तुम्ही बीटरच्या मदतीने किंवा विस्करच्या मदतीने सुद्धा हे पीठ व्यवस्थित असं फेटून घेऊ शकता किंवा चमच्याने फेटून घेऊ शकता. तर इथे मी अशाच पद्धतीने हाताने हे पीठ फेटून घेत आहे. जोपर्यंत हे पीठ छान हलकं फुलकं होत नाही तोपर्यंत आपण याला साधारण तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित असं फेटून घेणार आहोत. म्हणजे वडे देखील आपले छान मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार तयार होतात.
पीठ इथे चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये हिरवी मिरची, अद्रकचे तुकडे वगैरे घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. इथे मी साधे आणि प्लेनच हे वडे तयार करणार आहे, त्यामुळे यामध्ये मी फक्त जिरं आणि मीठ घातलेलं आहे. हे देखील व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आपलं पीठ हे अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे की नाही ते चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला ह्या पिठाचा थोडासा गोळा टाकून बघायचा आहे. हे बघा, हे पीठ अगदी वरती पाण्यावर तरंगतंय, म्हणजे पीठ छान हलकं फुलकं असं आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ साईडला ठेवून देऊ आणि आपण मस्त चटपटीत चटणी बनवायला घेऊ. त्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे इथे मी फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा इथे वापरू शकता. थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला पाणी न घालताच मिक्सरमधून याला एकदा फिरवून घेणार आहोत. मिक्सरमधून हे व्यवस्थित असं एकदा फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये आता थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून आपण हे वाटून घेणार आहोत. तर वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणी देखील इथे आपली बनवून झालेली आहे. आता याला फोडणी देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा इथे जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी छान तडतडलं की ही फोडणी आता आपण ह्या चटणीवर घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा यामध्ये घातली तरी देखील चालणार आहे. तर हे पहा, मस्त अशी चटणीसुद्धा आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही साईडला ठेवून देऊ. तर आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या ट्रिकने मस्त गोल गरगरीत असे हे medu vade तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक चहाची चाळणी घेतलेली आहे. चाळणी आपल्याला सुरुवातीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. सर्वांच्याच घरी चाळणी उपलब्ध असते, त्यामुळे अतिशय साधी आणि सोपी ट्रिक आहे, तुम्ही नक्की वापरून पहा. अशा पद्धतीने चाळणी थोडीशी इथे मी ओली करून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी चमच्याच्या मदतीने हे पीठ काढून घेते. अशा पद्धतीने चाळणीवर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे आणि हाताने आपण त्याला थोडंसं पसरवून घेणार आहोत, एकसारखं करून घेणार आहोत. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ जे आहे ते हाताला चिटकणार नाही. तर थोडं थोडं पाणी लावून आपण याला छान असं गोल आकार देणार आहोत आणि पुन्हा पाण्यामध्ये बोट बुडवून मध्ये अशा पद्धतीने सेंटरला होल पाडून घेतलेला आहे. तर बघू शकता, अजिबात जास्त हात न भरवता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त झटपट इथे हा vada तयार झालेला आहे. वडे तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि अलगद आपल्याला अशा पद्धतीने हे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. खूप साधी आणि सोपी ट्रिक आहे. बऱ्याच जणांना हातावर व्यवस्थित असे हे गोल गरगरीत वडे तयार करता येत नाही किंवा जेव्हा आपण vada तेलात सोडतो तेव्हा तेल अंगावर उडण्याची भीती वाटते, पण ह्या सोप्या ट्रिकने तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर हे पहा, पुन्हा एक vada इथे मी तयार करून दाखवते. थोडंसं पीठ घेतलेलं आहे, हाताने एकसारखं याला करून घ्यायचं आहे आणि मध्ये सेंटरला होल पाडून घेतलेला आहे.
अगदी अलगद आपल्याला तेलामध्ये हा वडा सोडून घ्यायचा आहे. आहे ना साधी आणि सोपी ट्रिक. तर अशाच पद्धतीने इथे मी पाच ते सहा वडे यामध्ये सोडून घेतलेले आहेत. जेवढे कढाईमध्ये मावतील तेवढे वडे आपल्याला एका वेळेस तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे वडे इथे मी तळून घेतलेले आहे. छान सोनेरी रंगावर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. आता हे वडे मस्त असे तळून झालेले आहे, काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेले सर्व वडे इथे मी तळून घेते. तर इथे मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त गोल गरगरीत अगदी एकसारखे असे आपले वडे तयार झालेले आहेत आणि अजिबात तेलकट न होता बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार हे वडे तयार होतात. तुम्ही सुद्धा ह्या ट्रिकने हे वडे घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.